झाला
उद्धवजी, आता तुम्ही म्हणा, तुम्ही काय ते सांगा, कारण कारण एक वेगळं चित्र असतं.
नाही
नेते नगरसेवक जातात असं म्हटलं जातं की अजूनही शिवसेनेचा कॅडर हललेला नाहीये, नेते जातात पण कार्यकर्ते नाही.
मला नाही नाही.
आज ते आता दिसत आहे, त्याबद्दल काय?
अ, सुजाताताईंनी त्यांच्या भावना नेमक्या शब्दात व्यक्त केलेल्या आहेत आणि ज्या वेळेला त्यांनी त्या शिवसेना सोडतात हे कळलं तेव्हा आम्हाला सगळ्यांना एक धक्का बसला होता, वाईटही वाटलं होतं की एवढी आपली जुनी कार्यकर्ती शिवसेना सोडू का शकते आणि कशी शकते. ठीक आहे, तो आता सगळा इतिहास झालेला आहे. अ, गेले तीन चार महिने किंवा किती जो काय काळ तुम्ही तिकडे होतात तिकडे एकूण सगळं बघितलेलं आहे, बेबंदशाही, अंधाधुंद आणि कशासाठी लोक तिकडे जात आहेत, तिकडे जाऊन काय करताय हे तुम्ही जवळून पाहिलं. त्याच काळामध्ये तुम्ही मला यापूर्वी सुद्धा सांगितलं आणि आता सुद्धा सगळ्यांना तुम्ही सांगितलं की तिथे तुम्ही कोणाशी म्हणजे असं काय जुळून घेऊ शकाल असं काय वाटत नव्हतं. एकूण वातावरणच फार विचित्र होतं, बेचैन होत्या, अस्वस्थ होत्या. पण त्यांना मी खरंच धन्यवाद देतो की काही जण तिकडे जाता जा गेल्यानंतर पश्चाताप होतोय, अनेकांना होतोय, पण तुमचं तुमच्यासारखा निर्णय घेण्याचं धाडस किंवा एक ज्याला एक हिंमत लागते ती फार कमी लोकांमध्ये असते आणि ही हिंमत आणि हे धाडस केवळ शिवसैनिकामध्येच असू शकतं, बाकी इतर जे काही गेले असतील लाचारीसाठी त्यांच्यामध्ये असू शकत नाही. आज संपूर्ण शिवसेना कुटुंब हे परत एकदा आनंदी आहे. तुमचं स्वागत सगळ्यांनी केलेलं आहे आणि तुम्ही ज्या एका आपुलकीने प्रेमाने काम करत होतात त्याच यांनी तुम्ही यापुढे आणखीन, मी तर म्हणेन आता अनुभव संपन्न झालेला आहात, तर त्या यातनं आणखीन जोरात काम कराल आणि शिवसेना तिकडे आणखीन मोठी कराल ही मला खात्री आहे.
उद्धवजी, आणखी एक विषय आहे, संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय की राज ठाकरे उद्धव ठाकरे कधी एकत्र येणार. साथ दिली, प्रतिसादही सकारात्मक आहे, पण मनसेकडून सांगितलं जात आहे की युतीचा प्रस्ताव पाठवा, मग आपण बोलू.
ठीक आहे ना, बघू ना, जे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे ते होईल. सगळ्यांना धन्यवाद.
उद्धवजी, उद्धवजी, उद्धवजी असं आहे, उद्धवजी असं
हे सगळं मी तुम्हाला एका वाक्यात सांगितलेलं आहे, त्याच्याबद्दल बाकीचे जे काही बारकावे ते आमचे आम्ही बघतोय.
नाही नाही, उद्धवजी असं म्हटलं जात आहे की
तुम्ही तुम्ही ऐका, आज आज पहिलं प्रथम सुजाताताई परत त्यांनी प्रवेश घेतलेला आहे, आपल्या घरी आलेले आहेत, त्याच्यामुळे ती एक महत्वाची बातमी आहे. असे हा त्यांचा परत घरी येण्याचा जो किंवा पुनर्प्रवेश जो आहे तो तमाम तिथे गेलेल्या पण मनापासून शिवसैनिक असलेल्यांसाठी एक संदेश आहे.
नाही नाही, पण उद्धवजी एक संदेश असा तुम्ही देऊ शकता का, जे म्हटलं जात आहे की या सगळ्या प्रकरणात नाही नाही कार्यकर्त्यांना कार्यकर्त्यांना संभ्रमात आहेत कारण खाली कार्यकर्त्यांचं मनोमिलन होत आहे, पण नेते असं म्हणतायत की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे स्वतःच एकमेकांशी बोलतील आणि मग पुढे होईल.
संदेश कशाला, मी बातमीच देईन ना तुम्हाला. माझ्याकडे बघा, माझ्या माझ्या माझ्याकडे शिवसैनिकांच्या मनात कुठेही संभ्रम नाही आणि जे काही त्यांचे सुद्धा सैनिक एकमेकाच्या आमच्या संपर्कात आहेत त्यांच्याही मनात संभ्रम नाही. तर माझं म्हणणं आहे की संदेश वगैरे देण्यापेक्षा आम्ही जी काय बातमी द्यायची ती बातमी देऊ.
पण सकारात्मक अजूनही आहात.
सगळ्यांना धन्यवाद. धन्यवाद सगळ्यांना. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनसे आणि ठाकरे गटाच्या युतीबाबत सध्या जोरदार चर्चा रंगली आहे. राज्यातील अनेक ठिकाणचे कार्यकर्ते एकमेकांना भेटत आहेत. कार्यकर्त्यांचे मनोमिलन सुरू झाले असून नेत्यांचे मनोमिलन कधी होणार अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. याच दरम्यान उद्धव ठाकरे यांनी मोठं विधान केलं आहे. जे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे तेच होईल, लवकरच बातमी देईल असं म्हटलं आहे. शिंदे गटाच्या सुजाता शिंगाडे यांनी आज ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. याच दरम्यान उद्धव ठाकरे यांनी संवाद साधत मनसेसोबतच्या युतीवर भाष्य केले आहे. जे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे ते होईल, त्याबद्दलचे बाकीचे जे काही बारकावे आहेत ते आमचे आम्ही बघत आहोत. शिवसैनिकांच्या मनात कुठे संभ्रम नाही, त्यांचे सैनिक संपर्कात आहेत, त्यांच्यासाठी मनात संभ्रम नाही. संदेश देण्यापेक्षा लवकरच जी काही बातमी द्यायची आहे ती देऊ असे उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आहे. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी देखील याबाबत महत्त्वाचं विधान केलं आहे. नेत्यांनी सकारात्मक भूमिका घेतल्याने कार्यकर्त्याचे मनोमिलन सुरू आहे. राज ठाकरे यांचे सहकारी आणि उद्धव ठाकरे यांचे सहकारी या विषयावर अत्यंत सकारात्मक आहेत. त्याचाच परिणाम जमिनीवर कार्यकर्त्यांचे मनोमिलन झालं असेल, त्यात चिंता करण्यासारखं काही नाही, उलट या गोष्टीचं स्वागत करायला हवं असे संजय राऊत यांनी म्हटलं आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचे सुपुत्र अमित ठाकरेंनी मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेवर युतीवरही भाष्य केलं आहे. दोन भावांनी बोललं पाहिजे, त्यांच्याकडे एकमेकांचे नंबर आहेत, ते बोलू शकतात अशी प्रतिक्रिया दिली आहे. माझी भूमिका एवढीच आहे की दोन भावांनी बोललं पाहिजे, आम्ही बोलून काही फरक पडणार नाही. दोन भाऊ एकत्र येण्यात मला काही इश्यू नाही. मी दोन हजार चौदा दोन हजार सतराला बघितलंय, कोरोनात उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते तेव्हा राज साहेबांनी उद्धवजींना पहिला फोन केला होता. हा भीषण आजार आहे, त्यामुळे कोणतंही सरकार असो आपण साथ दिली पाहिजे असं म्हटलं होतं. त्यांची इच्छा असेल तर त्यांनी फोन करावा. हे मीडियासमोर बोलून किंवा वर्तमानपत्रात बोलून युती होत नाही. त्यांच्याकडे एकमेकांचे नंबर आहेत, ते बोलू शकतात असे अमित ठाकरे यांनी म्हटलं आहे.